पण एक सुद्धा वचन पंतप्रधानांनी पूर्ण केलेलं नाहीये. पीक विमा, पीक विमा, पीक विमा, मला सांगा तुमच्यापैकी खरोखर प्रामाणिकपणाने जर मिळाला असेल मला आनंद होईल. पीक विम्याची रक्कम किती जणांना मिळाली मला सांगा. काहीच नाही. अग्रिम रक्कम तरी मिळाली? अग्रिम रक्कम तरी मिळाली? आणि मग निवडणुकीच्या तोंडावरती तुमच्या खात्यामध्ये जणू काय भीक वाटले असे 2-2 हजार रुपये देताय. अरे अख्खं आयुष्य तुम्ही आमचं बर्बाद करताय आणि निवडणुकीच्या तोंडावरती खात्यामध्ये 2-4 हजार रुपये टाकताय आणि आमचं आयुष्य तर अंधारात टाकतातच आहात, पण तुमची पुढची 5 वर्ष ही आमच्याकडनं तुम्ही भीक मागून विकत विकत घेताय. एक गेल्या 8-15 दिवशी पंतप्रधान यवतमाळमध्ये येऊन गेले. मी असं पेपरमध्ये वाचलं, त्यांना काहीतरी एक असं समज आहे की यवतमाळमध्ये सभा घेतली म्हणजे त्यांना यश मिळतं. म्हणून मी यवतमाळकरांना सांगितलं तेच तुम्हाला सांगतोय. याचा अर्थ की तुमचं नशीब हे मोदींच्या हातात नाही, तर मोदींचं नशीब हे तुमच्या हातामध्ये आहे. फक्त तुम्ही काय करायला पाहिजे, मला कल्पना आहे तुम्ही साधी माणसं आहात, भोळी माणसं आहात, प्रामाणिक माणसं आहात. जसे काही उद्योगपती कर्ज बुडून परदेशात पळून गेले, तसा माझ्या महाराष्ट्रातला एक तरी शेतकरी दाखवा जो कर्ज बुडून परदेशात पळून गेलेला आहे. आहे कोणी? पण बँका येतात, दारावरती जप्तीच्या नोटिसा लावतात, पीक गेलेलं आहे, जरी शेतमाल चांगलं, शेती चांगली मिळालं, पीक आलं तर त्याला हमीभाव मिळत नाहीये, कर्ज फेडलं जात नाही, मुलींची लग्न राहत आहेत, मुलांचं शिक्षण राहत आहे. आणि मग शेवटी शेतकरी विचार करतो, अरे माझ्या मुलीचं लग्न मी लावू शकत नाही, पोराला जर शिकवू शकत नाही, मग बाप म्हणून मी जगण्याचा लायकीचा नाही, माझ्या पत्नीला एक साडी घेऊ शकत नाही, तर मी पती म्हणून जगायच्या लायकीचा नाही, ह्याच्यापेक्षा जीव दिलेला बरा. पण अशा हतबलतेने काय होणार आहे? तुम्ही हतबल होऊन नाही चालणार आहे. आजपर्यंत आपण जे म्हणतो की शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, आत्महत्या केल्या, तर याच्या पुढे एक सुद्धा आत्महत्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी करायची नाही. तुमची ताकद तुम्हाला वापरता आली पाहिजे. जसे उत्तरेतले शेतकरी हे रस्त्यावरती उतरले आणि दिल्लीमध्ये चालले, ते शेतकरी दिल्लीत येऊ नये म्हणून मोदी सरकारने त्यांच्या वाटेत खिळे टाकलेले, तारांची कुंपणं लावले, त्यांच्यावरती बंदुका रोखलेले पोलीस उभे केले, अश्रुधुराचे गोळे त्यांच्यावरती मारताय का? तर माझा अन्नदाता त्याच्या शेतीमालाला हमीभाव, जे वचन मोदीजी तुम्ही दिलं होतं स्वामीनाथन आयोगाप्रमाणे आम्ही हमीभाव देऊ. शेतकऱ्याचं जेवढं लागवडीचा खर्च असेल त्याच्यात 50% अधिक नफा मिळवून जी रक्कम येईल ती आमची हमीभावाची रक्कम असेल, हे वचन मोदींनी दिलं होतं.